अरे बकरं नाही भाऊ, हे एका का शेला तीन तीन चार चार बकरं झाले भाऊ. चल जाऊ दे, मला गावाला जायचं, दोन तीन दिवस पाहुण्याचा फोन आलाय, मी जातो आता घरी, त्यांना सांगून जातो हे बकरं सुई लागली दादा, हे लागली बकरं ओढायला. चला अरे पण चला तुम्ही राड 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 राड. सोनू
काय आबा?
हे भैया माझा शर्ट आण का.
काय? बरं आणते.
हा
हा धरा.
मी आहे ना दोन चार दिवस चालू गावाला.
हा चालले का?
हा चालू ते कोकणाला चालू.
कुठं? कुकाण्याला का?
हा ते पाहुणे ना अर्जंट बोललेलं आहे, त्यांना बोरबीर घ्यायचे.
हा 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 का?
तर ते म्हणे एक दोन दिवस ते पाणी बिणी पाहून जे करून येणार तेवढं पाणी पाहून मी त्यांचं तेवढं सुई लावून येतो, दोन तीन दिवस येणार नाही.
हम्म. बरं. दोन तीन दिवस का?
हा जनावर लक्ष राहू द्या, या शेळ्या शेळ्या बिळ्या बकरं बिकरं बरं का.
बर. हा हा ठेवू ना लक्ष.
हा वाघ सुटलाय, जाळी बिळी लावली याला, हे दरवाजे उघडं ठेवू नका, लक्ष राहू द्या.
हा. बरं बरं चालतंय. हा हा ठेवते लक्ष.
आणि ती माऊ कुठे गेली?
त्या इथंच येतात, बाजूला बसलेले आहेत झाडाखाली.
कुठं? अरे तर ती आली तिकडून, तिथं तिथं झालं ते मोबाईल मोबाईल काय चालू होतं का?
हा.
बसले होते आत्ता थोडा वेळ बसले होते जरा बाहेर.
हा बसली का?
हम्म, कुठं चालले तुम्ही?
मी चाललो कोकणाला चाललोय मी, पाहुण्याच फोन आला अर्जंट, त्यांना ते बोर घ्यायचा, पाणी कमी पडले.
कशाला? हम्म, मग
मग मी जातो त्याकडे पाणी ठेवणे पाहून तेवढा बोर घेतो,
हम्म.
परत कधी येणार?
परत दोन तीन दिवसांनी येईन मी.
दोन तीन दिवसांनी.
हा हा तर तू दादा आहे ना तुम्ही दोन चार जण,
तोवर आम्हीच का?
हा राहू आम्ही.
हा पण तरी.
तर तुम्हीच कमी, उद्या मी मरून गेलो मग कोण राहणार इथं?
हा विचारलं मी फक्त कधी येणार आहे म्हणून परत.
हम्म.
हा ना म्हणे तर आम्हीच का म्हणजे तेव्हा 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 मला तू सांगायचं बरं.
<laughs>
हा मग आता हे दोघं राहतील, मी एकटीच राहील ना. माझ्यासोबत आहे का?
एक ठिकाणी तुझी भावजं नाही का
आता ते दो त्यांचे त्यांचे दोघं जण राहतात म्हणून विचारलं मी.
आहे ना मी आता.
बरं का? ते तू लक्ष दे बरं का, मग लक्ष राहू दे.
हा हा ठेवते लक्ष.
हा
हा हा.
हा आणि जरा हा जरा लक्ष दे, भावजा सांगा.
काय काळजी नका करू तुम्ही. हा हा सांगते त्यांना पण.
नीट जा.
हा येऊ मग मी जातो आता, एक बस आहे पाचची, पाचच्या बस जातो मग मी.
हा हा. बर बर चालतंय.
हा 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 फोन करीन तुम्हाला संध्याकाळी पोहोचल्यावर.
हा या लवकर मग.
फोन करा, नक्की फोन करा, तुम्ही
हा हा.
हा हा पोहोचलो फोन करतो.
म्हणता पण करत नाही. कुठं चालले ते? कोणत्या पाहुण्यांचा फोन आला?
काय माहिती काहीतरी बोर बीर घ्यायचा होता त्यांना, त्याच्यामुळं.
जाऊन द्या. मी आहे इथं बसलेली जरा बाहेर.
हम्म. बरं बरं बसा, मी कामावरते मग.
हम्म, सांगा मला काय करायचं असेल तर मी इथं.
हा हा सांगते, आता काही काम नाहीये.
इथंच आहे मी, कुठं नाही चाललेली, मी इथंच आहे, बाहेरच बसले होते सहज.
हा ना. हा.
घरी बोर होते ना, लाईट पण गेलेली त्याच्यामुळे बसले मी.
हा बसा झाडाखालीच कुठंतरी.
हा, झाडाखालीच बसलेली आहे त्याच्यामुळे सांग. आवाज द्या मला काही काम असेल तर.
चालेल. हा हा जमन.
हम्म.
चला, सगळं राडा पडलाय कामावर ते सगळं. आता गेले आबा दोन तीन दिवस, हा सगळं लोडच आहे. हे कधी येतात काय माहिती आता. काम करावं लागेल, सगळं आवरावं लागेल.
काय करू लोक?
शंभर शंभर खेळायचं ना?
हा शंभर शंभर ला चार दोनशे शंभर काढून घ्यावं लागतं.
राहू द्या, पैसे पुढं नाही जात.
नाही नाही, पत्ता काय टाकला?
खेळा ना तुम्ही,
पैसे टाकायचे, पैसे टाक पत्ता काय? पाचशे टाकले का? आंधी मी. हा
प्लॅन खेळा ना. काय
हा
झाली
होय,
हा
तू जितला काय रे?
मग?
ते काही माझ्याकडे एकाच होता राव.
अरे यार,
हम्म तुझ्याकडे काय होतं? हम्म
ए मला खेळू द्या ना रे मग, मला खेळू द्या ना.
हा बैस ना मग, पैसे आहे का तुझ्याकडे?
अं, पैसे बी लागत गेला.
मग काय फुकट आहे का?
मग हे काय चालू इथं? फुकट आहे का हे?
अरे यार, पैसे नाही राव माझ्याकडे मग.
हं
पैसे घेऊन पाहिले, जाय टपकन.
मग पैसे घेऊन ये. खेळायचं असलं तर पैसे काय फुकट आहे का?
हो पैसे नाही राव माझ्याकडे मग.
नाही नाही, पैसे घेऊन ये. पैसे लागले.
पैसे लागेल का याला?
हा आणि मग
पैसे घेऊन येतो मग.
हा लवकर जाय.
हालच नाही हा.
हा लवकर लवकर. अरे हो, अरे हळूच.
हा आम्ही याचे अरे सांडला असता ना.
हा मी घेऊन येतो लई. हा पाहतो आता घरी आहे का नाही. हा. सोने,
काय हो?
अ सोने,
काय?
काय करते रे?
काय नाही, आवरीत होते काम. काय नाही.
आवाज नाही का अजून? अरे ते हजार रुपये दे बरं मला.
हजार रुपये कशाला?
हा ते डॉक्टर येईल हे गायचा, त्या डॉक्टरला इंजेक्शन मारायचे, त्याला पैसे.
हम्म. माझ्याकडे नाही आहेत पण.
मग आबा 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 कुठं नाही घेतले का?
आबाकडून होय?
हा नाही का?
नाही. हम्म हम्म.
आणि मग आता त्या डॉक्टरला काय देऊ मी? दात पाडून देऊ का मग?
डॉक्टरला द्यायचेत का?
हा
बर बर, बघते मग मी आहेत का कुठं डब्यात ठेवलेले.
पाय बरं लवकर पाय, लवकर पाय, लवकर द्यायचे बरं का. ते डॉक्टर येईल तिथं गायाजवळ,
हा, किती द्यायचे तर?
त्याला गण द्यायचे आपल्याला दोन तीन हजार, पण हजार रुपये पाहू.
दोन तीन हजार एवढे नाही येत, थोडेफार असतील, पाहते मग मी आणते.
हा हा थोडे कवत नाही आण, एवढे कवत नाही काढते करून घेतो, नंतर पाहतो अजून.
हा.
अरे सापाडे का?
हा आले, थांबा.
अरे टाइम झाला ना, लवकर इथे चाललं जाईन ते डॉक्टर मग इडून.
धरा हे हजार रुपये येत.
तुझ्याकडे बरं होते रे.
ते ठेवले होते बाजूला मी म्हणून राहिले तर.
असं आहे का?
हा, डॉक्टरला द्या पण.
हा, डॉक्टरला देतो ना.
हा, नाही तर दुसरंच काही कुटाणा करून येतं ना.
तिथं गोट्यात दुसरा याच्यात काय होतं, या हजार रुपये त्यालाच आणखीन टाकून द्यावं लागेल मला.
हा, पण डॉक्टरलाच द्या.
डॉक्टर नाही तर मग काय दुसऱ्याला देऊ राहिलो का मी?
हा, तेच म्हणलं ना, डॉक्टरलाच द्या.
वय घरात काय तर म्हणे डॉक्टरला द्या.
काय होय घरात? हा, जा.
हा काय,
जा या तेवढे संपून.
हा मी देऊन येतो ते डॉक्टरला देणार मी, दुसऱ्याला नाही देणार.
डॉक्टरलाच द्या बर का पण. हा हा, द्या.
हजार रुपये झाले बा.
दिले दिले पैसे आता. बघ.
पैसे हारलो. भाऊ काय करते का?
हम्म. काय नाही, ते लाईट गेली ना घरामध्ये, बसले होते बाहेर जरा थोडा वेळ.
हा हा लाईट जायली आपली, बरोबर आहे.
हम्म, बोर होत होत म्हणून बसले.
मग आज कर ना, मग एक काम होतं ते आपल्याला आहे ना गोण्या आणायच्या होत्या मटेरियलच्या, थोडे पैसे देईन मला.
हम्म. पैसे?
हम्म
आता मी कुठून देऊ पैसे? आबांना मागाय मागायचे ना तू.
आता आबाच मला माहित नाही कुठं आहे काय आहे.
हा, तुला सांगून नाही गेले का आबा?
मला सांगितलं असतं तर मग तुला काय म्हणलं असतं, मी आबाकडूनच पैसे नसते घेतले का?
आमच्या दोघींना भेटले होते मागाशी, ते वहिनी त्यांच्यासोबत बोलत होते ना, तेव्हा मी गेलते मधी. म्हणजे मी इथं बसले होते, मी म्हणलं यांचं काय चाललंय गाड्या म्हणून बघायला गेलते.
हा
ते गेले तिकडं कुकाण्याला, कोणत्या तरी पाहुण्याचा फोन आलता वाटतं, काहीतरी काम आहे ते पाण्याचं, मला नाही माहिती.
कुकाण्याला त्या मामाकडे गेले काय?
काय माहिती, गेले असतील. ते म्हणले बोर घ्यायची, असं कोणाच तरी चाललं होतं, मग ते तिकडे गेले, ते म्हणले उद्या येईल.
हा बरोबर, त्यांना रात्री फोन आलता एक जणाचा, आपल्याला बोर घ्यायचा तुम्ही या बुवा तिथं, असा फोन ऐकला होता मी. मग तुझ्याकडे असेल तर दे ना, मग आबा आल्यावर देऊन टाकीन मी तुला.
माझ्याकडे आहे, पण माझ्याकडे आबांनी आता तेवढे मला खर्चाला दिलेले आहेत, मग आता मग परत आता आबा कधी येतील कधी नाही मला नाही सांगता येणार.
अगं तुला खर्चायला द्यायले ना तर मग मी तुला देईन ना, मग आबा आल्यावर मी वापस देऊन टाकीन तुला.
मग तोपर्यंत मला लागले मग.
तर आबा काय किती दिवसांनी येणार म्हणले तुम्हाला?
मग तेच नाही माहिती. या उद्या जर येणार असले तर मी आता दिले असते, पण आता
मग उद्याच येणार आहे ना, तू दे ना तुला उद्या.
तुला काय माहिती उद्या येणार, तुला थोडी ना आबा भेटले.
तुला काय करायचं, आबा आबाला इथून जीवच लागत नाही आबाचा.
थोडं पण मटेरियल नाही का आता?
काहीच नाही
मग होईल आबा येऊस तर, आबा आल्यानंतर त्यांच्याकडून घेऊन टाक ना मग.
काहीच नाही, एक गोणी बी नाही, अर्धी नाही, एवढं एवढं नाही टाकायला तिथं.
माझ्याकडे आहे, पण मी ते दिले तर मग परत लागतात कशाला काय, परत ते वहिनी बी मला कशाहून कशाहून मागत असतात घरात काही.
हा वहिनीला काहीच सांगायचं नाही, मी तुला घेऊन देईन. वहिनीला काय तू बोलती
मी नाही काय बोलत, देते मी तुला पैसे, पण मला जर लागले तर तुला द्यावं लागणार ना टायमिंगला.
मग? हा दे मग, जाऊ दे लवकर. अगं लय टाइम झाला, लवकर दे. एक तर तिथं आहे ना मटेरियल टाकायचं अजून, मटेरियल टाकायला कोण येत नाही, ती बाया या अशी. तो काय तुला तर आम्हाला म्हणता येत नाही, तो शिक्षण चालू येत.
किती आहेत मला बघावं लागेल.
किती आहे?
माझ्याकडे दीडच आहे फक्त.
आपल्याला दोन हजार रुपये लागत होते.
पाचशे देऊ का तुला?
अगं मला दोन हजार लागत होते, गोणीच दोन.
नाही, मला पाचशे राहू दे, तू दर हजार.
अगं दोन हजार रुपयाची गोणीच आहे, पाचशे रुपये मीच ठेवतो त्याचे, तू दीड हजार रुपये दे मला.
अरे दीड हजार मी कसं काय देऊ मग? काहीच राहणार माझ्याकडे, बघितलं ना तेवढेच होते आता.
तू काहीच नको सांगू, तिथं दोन हजाराची गोणी ती ती मला पाचशे रुपये ठेवून दीड हजार रुपये देऊन पण आणावं लागेल ती.
तर यो दीड हजारचे दीड हजार तुला दिले तर माझ्याकडे काहीच राहत नाही मग.
आबा आल्यावर देतो ना तुला, then तू. ताई का म्हणून येड्यावानी करते का म्हणे?
दे बर का मला नक्की, पहिलं सांगते.
हा तुला आबा आल्यावर देतो. येऊ का मग मी गोणी आणतो आणि टाकतो तिथं मटेरियल.
हा जा. हा, वहिनींना सांगून जा जाताना.
तिला चट सांगता येईल नंतर.
नाही नाही सांगून जाते, मला विचारतील परत.
चालेल. आयला इकडून मी दीड हजार भेटली, जाऊ दे आता, पाहू आता काय.
जरा पीडमध्ये वाटा, हात उचला जरा, दोन तीन डाव खेळून झाले पाहिजे.
ओ मामा, ओ मामा, मला खेळायचंय हो.
हो
पैसे आणले का तुला?
हा हा पैसे
खेळू द्या, खेळू द्या,
हा खेळू द्या, टाका त्याला
आणले ना
घ्या उचला.
मी, पैसे आणले मामा, तुम्ही म्हणले होते
घ्या उचलून.
पैसे आणले हा चलो द्या.
का? हा हा, किती किती डावे?
पाचशे पाचशे दे.
पाचशे
हा तरी चालेल, चला.
हा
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 वाटा
पैसे टाका.
टाका सगळ्याचे पैसे. पाचशे बारा टाका.
हे मग पाचशे तुमचे टाका.
हे माझे पाचशे,
हे माय पाचशे. मला पाव घे भाऊ.
पहिले पैसे टाका ना मामा.
हा टाकी जो टाकी जो ना पैसे. हे पाचशे. चला.
मीच का?
हा मग
हे पाचशे,
टाक रे.
हे पाचशे,
हे पाचशे. हे पाचशे. पाचशे टाकायचे पाचशे.
हे पाचशे.
हे पाचशे,
हे पाचशे. माझे पाचशे. पैसे संपले काय?
नाही हो, आहे हो अजून पाचशे नाही.
हा
हे पाचशे,
हे माझे पाचशे,
हे माय पाचशे. हे पाचशे टाका, पाहायचं नाही, खेळायला आलेले ना तुम्ही भाऊ.
हे पाचशे,
टाक रे पाचशे.
हे माझे पाचशे,
हे टाक रे पाचशे. हे पाचशे. पाहून घ्या. हे पाचशे टाका ना.
हे पाचशे.
पाचशे.
कुठे पाचशे?
ते का टाकले?
तुमचे टाका तुमचे.
टाकले ना, तुम्ही पाहिलं नाही.
नाही
मी माझे टाकले टाकले ना.
मग खेळा मग, खेळा खेळा खेळा.
तो काय रे
माझं लाल आहे
दाखव
लाल काय पण लाल तोय लालच आहे, पण काय लाल आहे?
लाल काय?
बदाम.
हे माझा कलर आहे.
जोड जोड जोड
ही जोड राजाची जोड आहे भाऊ इथं.
जोड आहे, जोड.
हा भाऊ राजाची जोड आहे, राजाची जोड इथं दिसलं का?
भाऊ तिला जोड देते बाय, राजाची जोड आहे तिथं. अरे अरे गेम उकली राव हे.
राजाची जोड आहे.
मामा मै पैसे द्या,
हा
पैसे
मै पैसे द्या.
पैसे एकदा खेळायला आले तुम्ही, तुम्हाला सांगितलं होतं आजवरच आम्ही.
काय
हा
पैसे पैसे नाही आता.
नाही
पैसे बिशे नाही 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 भाऊ.
आता ते अवघड झालं.
पैसे नाही आता.
आता पैसे भेटत नाही आता.
हा खेळ आहे तो.
खेळ आहे तो. तुला खेळायचं आहे का आणखीन?
मागतीन एखादं तुम्हाला
आणखी खेळणार आहे का?
अरे नाही बाबा,
पैसे मागायला लागले. हा
पैसे घेऊन ये घरी येऊन जायचं लवकर.
अजून
आणखी मग खेळू ना. अरे येतील ना.
खेळायचं असलं तर ये.
ये मग टपकन.
लाख लावा लागेल भाऊ.
हा नाही नाही, तुमचे पैसे कसे काय मिळतील?
द्या ना मामा मग पैसे वापस.
पैसे नाही मिळणार आता.
आता लय अवघड झालं बापरे. भया काय करू काय माहित, दिसतच नाही. सोने, अय सोने,
काय हो, कोण ओरडत आहे एवढे?
अरे म्हणलं घरात आहे का नाही तू, त्याच्यामुळे ओरडत होतो.
हा येतच आहे मी. कुठं जाणार आहे?
असं आहे का?
हा.
हा ते पाच हजार रुपये दे बरं मला.
पाच हजार?
हा
ते कशाला आता?
आता ते थोडं काम आहे थोडं त्या-
आणि हजार रुपये दिलते ना तुम्हाला?
हा
हजार रुपये दिलते ना, काही काम होतं तुमचं?
हा हजार रुपये मी काय काढले का ते त्या डॉक्टरला दिले नाही का?
मग आणि आता पाच हजार रुपये कुठून देऊ मी?
पाच हजार रुपये असं दी, मला थोडं काम आहे.
हां हां, माझ्याकडे पैसे नाही आहेत आता. तेवढेच होते, तेवढे दिलेत मी तुम्हाला.
अरे ते एक जणाला द्यायचे मला.
द्यायचेत, पण मी कुठून देऊ मग? माझ्याकडे नाही येत.
पाय असं घरात पटकन पाय, नको टाइमपास करू, मला जायचंय तिकडं.
नाही येत, घरात पैसेच नाही ठेवलेले. पैसेच नाही येत तर.
नाही तर काय
हां हां, नाही येत.
काय रे, काय चाललंय तुमचं?
नाही बरं, पैसे मागतात.
काय नाही,
कशाला पैसे?
पैसे ते लागत होत, थोडं काम होतं त्याच्यामुळे लागत होते पाच हजार रुपये.
कशाला?
ते एक जणाला द्यायचे.
आणि मी पैसे दिले ते त्याचं काय केलं?
आणि त्यात ते मटेरियल नाही आणलं का? का याला टाकलं आपल्या मकाला?
तुम्ही दिले का पैसे?
हा, मी त्याला दीड हजार रुपये दिलते, मला म- घेऊन गेलता.
आणि माझ्याकडून पण एक हजार रुपये घेऊन गेले तर.
माझ्याकडे आलं तर मला म्हणलं मटेरियल आणायचंय, आबा नाही येत.
तोय पैसे काय गेले जनावर डॉक्टरला, ताईचे पैसे काय गेले मटेरियल आणलं त्या मकाला टाकलं, कोणते पैसे मी उडविले?
हम्म. हां. कशाला? हम्म. आजकाल तुम्ही लयच आज काम करू राहिला तो पैशांचं.
एवढं मटेरियल आणलं तू दीड हजार रुपयाचं?
हा.
दीड हजार त्याचेच पैसे राहिले, त्याचेच द्यायचे मग.
हा, एवढं?
एवढे नाही आता, आणि आबा पण अजून आलेले नाही परत.
हा, आबा नाही आहे तिथं.
माझ्याकडे तेवढेच होते, मी तुला दाखवले होते. आता माझ्याकडे पैसे नाही आहेत.
दे ना पाच हजार दिन, तू का म्हणून येड्यावानी करतील माणसाला?
माझ्याकडे नाही तर.
कुठून देतील ते?
कुठं?
तुम्ही किती दिले त्याला पैसे?
मी एक हजार रुपये दिले तर.
हजार रुपये पूर्ण दिले का त्याला?
हा.
मला वाटलं तुमच्याकडे असतील म्हणून मी दिले त्याला, म्हटलं जाऊन दे, दीड हजार रुपये दे- पाहिजे तर घेऊन टाक.
नाही नाही, मी एक हजार रुपये दिले त्यांना म्हणले.
अरे पण तो एक हजार दिले मग वायपट नाही उडीले ना, मी त्या डॉक्टरचे दिले.
पण
मग आबा आम्हाला देऊन गेले होते, तेवढेच पैसे होते आमच्याकडे.
हम्म.
आता पैसे नाही, कुठून आणायचे पैसे सारखे सारखे?
संपलेत आता.
तर मग पैसे मागितल्यावर तुम्ही दोघी नाहीच देत भाऊ मला.
आणि हा,
पण तू तुझं बघत जा ना मग, तुझ्याकडे पैसे नाही का थोडे पण? आमच्याच पैशावरून तू सामान आणणार, काम करणार का बाकी सगळे?
तुम्हाला आज लयच पैशांचे काम आले तर.
अरे आज नाही, दररोजचे राहते, पण आज जरा अर्जंट आहे म्हणून.
हा.
आता चारीला पाणी आलं, ते मटेरियल टाकलं, आता पाच हजार रुपये एक जणाचे द्यायचे, तर मग तुम्ही द्यायला पाहिजे मला घरातून.
नाही नाही, घरातून का द्यायचे?
थांबा.
तू तुझे बघ ना मग, तू मॅनेज कर ना कुठून तरी आणि देऊन टाक.
नाही देऊ राहिले का तुम्ही?
नाही, आमच्याकडे नाही पैसे, जा.
हा बरं चालेल, मी बी पाहतो कसे देत नाही तुम्ही पैसे,
हम्म.
कुठून द्यायचे पैसे?
तुम्हाला दाखवतो मग.
काय घरात काही झाड आहे का पैशाचं तेव्हा पैसे द्यायचे नुसते?
झाड तुम्ही कोणाकडून घ्यायचे, आबाकडून घ्यायचे, द्यायचे मला.
येऊन जाऊन पैसे मागत. मग आबा आबाने दिलेले पैसे तर सगळे घेऊन गेला तू, आता कुठून द्यायचे पैसे तुला?
हम्म.
तुम्ही पैशाचं ते लावा मला आहे ना, पैसे लागते अर्जंट.
आबा कोण आल्यावर घ्या.
नाही, पैसे नाही आमच्याकडे, जा तूच बघ, तुला कोण दिले तर घे जा. आम्हाला नको सांगू, आम्हाला नाही मागायचे परत पैसे.
पहा तुम्ही थांबा.
लयच पैसे मागू राहिले तर काय करायचं काय ना.
मग तुमच्याकडून पैसे घेतलेले मला माहित नाही, मला टेन्शन आलं ना आता. मी काय म्हणलं जाऊ दे हजार रुपये आहे, आपण तुम्हाला हजार रुपये दिले ते मला माहित.
हा मग मी तेच दिले त्यांना. ते म्हणले यांच्या गोळ्या आणायच्या जनावराच्या, म्हणून मी दिले, नाही तर मी का.
माझ्याकडे तसं काहीच बोललं नाही. माझ्याकडे आलं तर मला म्हणलं सामान आणायचंय, अं, ह्याचं शेतचं सामान आणायचंय म्हणलं, काही काही पैसे नाही माझ्याकडे, दोन हजार रुपये असेल तर दे.
हो.
मी तरी हजारात देत होते त्याला पैसे.
हम्म. पण आबा गेल्यावर यांना काय काम आलं बरं एवढं? आबा आज नाही गेले तर काल नाही गेले तर लगेच.
मला नाही माहिती आता, मी बघते जरा त्याच्याकडे माग जाऊन नेमकं काय करतोय काय आहे, खोटं बोलतोय. मला नाही वाटत काय काम बिम असेल म्हणून याचं.
हा बघा, नाही तर नुसता उद्योग व्हायचा दुसरा.
मी जा- जाऊन बघून येते जरा. हा मग काय तर, नुसतं खोटं बोलून पैसे घेऊन जातोय घरामधून.
हा या पाहून तर कुठे गेले.
त्रासच नाही काय तुम्ही कोणकडे पळायचे.
अरे म्हणजे हा पैसे काढून पैसे काढून असे घेऊन
तो चाललो गावावरून काय चाललंय काय नाही पटके बी लावलं सुईला कोणाला ठेव कुठे गेले तर कुठं नाही जरा ढोरं केले का नाही कोणाला ठेव ते आतमध्ये. काय काय चालू बाई?
काय नाही,
काय पाहू उभं काय पाहिजे?
ते ताईन ते गेले तिकडं तेव्हा पाहत पाहत होते.
हा मी काय म्हणतो तुम्हाला, तुझं पैसे दिले होते ना मी पैसे घरात,
काय? हा दिले होते ना.
आणि मग घरात काय अडचण आली पैशाची?
नाही काय नाही आली.
आणि मग ते भावच्याने वीस हजार रुपये काय लागले माझ्या जोडीवर रखून.
वीस हजार?
हा
हा मला नाही सांगता येणार गाड्या.
तो मला भेटला, मला म्हणे तुम्ही गावाला गेलते का? म्हण म्हणलं हा. म्हणे काय नाही म्हणे, ते तुमचा भाऊसाहेब आलता म्हणे आणि त्याला पैसे कमी पडले म्हणे, कुठं मटेरियलची गाडी आली म्हणे खताची, त्याला वीस हजार रुपये दिले म्हणे.
हा. हम्म. हा का?
म्हणलं मग
हा माझ्याकडून ना त्यांनी हजार रुपये नेले होते आणि मावकडून पण नेले होते पैसे.
हां काय मावकून पण पैसे दिले
हा आणि आम्हाला पैसे पण मागत होते ते, मग त्यांनीच काहीतरी झोल केला काय नो.
परत बी? अरे बऱ्या काय तुका नारा लागला काय मग?
काय माहिती, नाही सांगता यायचं.
म्हणजे तेवीस हजार आहे मी तो कडे हजार, माऊकडे दीड हजार
हा हा आणि परत मागत होते पैसे.
परत मागत होता म्हणजे असे पंचवीस पंचवीस तीस तीस हजार राख लागत नाही त्या कपाळाला.
हा. हा काय माहिती आता.
हाई राहिलं एकर दोन एकर तर तेही करून टाकीन. कुठे गेले मग ते?
ते गेले त्यांच्या मागच गेले तर माऊ पुढं गेले होते ते, काय माहिती आता, बा पाहायलाच गेल्या त्या, इकडूनच गेल्या त्या.
हां कोण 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 गेले रे? इकडून गेले का?
हा.
तर मी जाऊन पाहतो बरं तिथे लगेच.
बरं बरं पहा.
या आईचा भामटा त्यांचा सगळा त्यांना सारा खेळ केला लावलाय.
असं आहे का? थांब आता घरी जाऊन वहिनींना सांगते आणि आबांना बी सांगते आल्यावर. आबांना घेऊन येते.
म्हणजे आमचे पैसे घेऊन हा असं चाळी करतो काय? आबा
काय रे मग
तुम्हाला माहिती आहे का दादा काय केले ते?
काय?
आमचे पैसे उडवले. तुम्ही आम्हाला पैसे दिले ना घरात खर्चायला, तर मला म्हणलं मला शेतीचं सामान आणायचे, पैसे दे.
हा. हा.
म्हणून मी माझे पैसे खेचून घेतले. मी त्याला हजारच देत होते, पाचशे ठेवत होते, दीड हजारचे दीड हजार घेऊन गेला. तो वहिनींचे बी पैसे घेऊन गेला. आणि इथं बघा काय करतोय तिकडं.
अरे
मी आता बघून आले, त्याच्या पाठी पाठी गेलते, ते जुगार खेळत बसलाय तिथं.
जुगार खेळतो ना.
हम्म
अरे त्यांना जोडदार कोणी वीस हजार रुपये आणले मायावाल्या.
हा का?
आणि मला आता घरी आलं त्या सोनी सांगितलं.
आता आम्हाला पाच हजार रुपये परत मागत होता, तर मी म्हणलं नेमकं ह्याला पैसे कशाला पाहिजेत, म्हणून मी त्याला हळूहळू मागं पाठलाग केला त्याचा.
तू तिथं जुगार खेळून आले का?
जुगार खेळतो, दाखवते तुम्हाला.
असं आहे ना.
चला चला.
आणि तू एक काम कर फक्त मला लांबून दाखव आणि तू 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 लगेच तो कल्टी मारा.
हा मी लांबूनच जा.
हा चालतो चालतो.
हा मी नाही ना तिथं सगळे पेलेले लागलेले. थांबा बघा बघा दिसला
हे माझे पाचशे.
दिसलं? आमचे पैसे येऊन चोरून काय करत बसला इथं. आणि पाच हजार रुपये आत्ता मागत, ह्याच्यासाठीच मागत असेल तो पैसे, माहिती का? असा रेमटॉन त्याला. मी जाते घरी, मी वहिनींना जाऊन सांगते.
मी प्लॅन खेळणार आहे बरं का, प्लॅन खेळणार.
कसा खेळ रे तू?
हे माझे पाचशे.
बिलँक बिलँक खेळ नाही तर काही खेळ. अरे यार, बाबा. ए, काय रे? अरे शांत हो ना.
ए, काय रे हे काय हे काय
काय नाही आबा. नाही, मी बसलो होतो फक्त. हे ते पोर खेळत होते, मी बसलो तिथे.
हा याचे यासाठी पैसे घरून पैसे पैसे आले हो.
नाही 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 बाबा.
घरी यासाठी पैसे आणले हो.
अरे बापरे, अरे बाप,
चाल तू घरी चाल, चाल तू घरी चाल फक्त चाल.
अरे बाप,
माझला माझा तू एकटा आहे ना, एकटा असल्यामुळे तू घालला ना तू.
मी नव्हतं खेळत आबा.
हा तू चाल घरी चाल फक्त. जरा धुरीच मिळवलं तू.
पैसे पडले मग.
चाल पडते पडते एवढी आखी बरबाद झाला ना तर पैसे नाही करता. धुरीच मिळवलं तो मला धुरीस.